नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वसुबारस कथा सांगणार आहे. वसुबारस पौराणिक कथा. वसुबारस म्हणजे काय हे आज आपण या कथेतून जाणून घेणार आहोत. चला कथेला सुरुवात करूया. वसुबारस कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक पुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गव्हाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली. शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली. म्हणाली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणालीस? तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं. पण आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली. गहू मूग काढून ठेवले. खाली उतरली. गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारीत होती. त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं देखील तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला पुसलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला. तिला याची क्षमा कर. गाई वासरं जिवंत कर. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला.
देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला. निष्कपट अंतःकरण देखील. पुढं संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं? गायींची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसं सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखविला. देवाचे आभार मानले. नंतर आपण जेवली. आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे दारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोठी. सुफळ संपूर्ण. तर तुम्हाला कशी वाटली ही वसुबारसची पौराणिक कथा? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.